राष्ट्रीय महामार्गावरील संथ कामांमुळे चालक त्रस्त, बॅरिकेड, सिग्नल, खड्डे आणि अपघातांच्या तक्रारी वाढल्या. दिशा वाहक चालक वेलफेअर असोसिएशननं तातडीच्या उपाययोजनांची मागणी करत आंदोलनाचा इशारा दिला.
कागल ते सातारा दरम्यान सहा पदरी रस्ता रुंदीकरणाचं काम कासव गतीनं सुरू असल्यानं वाहन चालकांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. दिशा वाहन चालक वेलफेअर असोसिएशनच्या कोल्हापूर जिल्हा शाखेनं महामार्ग प्राधिकरणाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी केली आहे. संघटनेनं ब्रिज बांधकामस्थळी बॅरिकेड्स आणि सिग्नल नसल्याची तक्रार केली. पावसाळ्यात डायव्हर्जनवर रेडियम चिन्हांचा अभाव, खड्डेमय सर्व्हिस रोड आणि अपघातप्रवण ठिकाणी सुरक्षेची साधनं बसवण्याची गरज अधोरेखित केली. कनेरीवाडी, उजाईवाडी, तावडे हॉटेल, शिरोली, नागाव फाटा, टोपसंभापूर आणि अंबप फाटा या ठिकाणी अपघातांचा धोका वाढल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. वाहतूक कोंडी, अरुंद सेवा रस्ता आणि काम बंद असल्यामुळे पुलामुळे चालकांचा त्रास वाढलाय. योग्य तो विचार न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा संघटनेनं दिला आहे.